वटपौर्णिमेनिमित्त वडाची पारंपरिक पद्धतीने केवळ पूजा न करता पर्यावरणप्रेमींनी वृक्ष भेट दत्तक देऊन त्यांची संगोपनाची जबाबदारी दिली. वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन टीमच्या वतीने वृक्षारोपण व वृक्ष भेट देण्याचा उपक्रम राबविला जात आहे. या उपक्रमातून गुरुवारी महिलांना रोपाचे वाटप करण्यात आले. तसेच महिलांना वड, कडुनिंब, कडू बदाम, उंबर व पिंपळ या प्रजातीच्या वृक्षांचे वाटप करण्यात आले. पर्यावरणप्रेमी ओम किशोर मोरे यांनी या आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचे संयोजन केले होते. वृक्षतोडीमुळे मोठ्या प्रमाणात हानी तर होतेच, त्याचबरोबर पर्यावरणाची सुद्धा हानी होते. म्हणून चला एक तरी झाड लावूया उपक्रमाअंतर्गत टीमच्या वतीने महिलांना वृक्षदत्तक भेट घेऊन पर्यावरणपूरक वटपौर्णिमा साजरी केली. यासाठी पर्यावरणप्रेमी ओम मोरे, श्रवण पुसदकर, तेजस पुसदकर व विधी पुसदकर यांनी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.